मोहिल शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता निघाला होता घरून?
4 वाजता.
4 वाजता. कसं काय नियोजन आजच्या मैदानाचं?
चांगलं नियोजन आहे, चांगलं मैदान आहे.
आज पहिरा कोणासोबत आहे आपल्या बकेडॉनचा?
नाही कळलं अजून, मामांनी सांगितलं नाही.
चर्चा आहे की आपला समीर भाई इस्लामपूर यांच्या माणिक सोबत आहे.
काय अजून मला पण एवढं फिक्समध्ये माहीत नाही.
म्हणजे नियोजन सगळं आपलं मामांनीच केलंय या मैदानाचं पण.
हो. हो.
चालतंय चालतंय. अखंड महाराष्ट्राच्या मनावर राज्य करणारा आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी बकासुर सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो. मोहिल शेठ बिना चपलीचे चालायला लागलेत आता. बकासुर आता फाटी दाखवायला चाललेला आहे मित्रांनो. बकासुर कट्टर समर्थक बकासुर मैदानात दाखल झालेला आहे, फाटी दाखवलेली आहे मित्रांनो त्याला.
त्याच्याबद्दल
काय सांगाल तुम्ही की प्रत्येक मैदानात एक बैल एकदाच पळतो, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
प्रत्येक मैदानात एक बैल एकदाच पळणार, डबल पळवला जाणार नाही.
त्याबद्दल काय वाटतं? त्याच्यामुळे गरिबाची बैल उजेडात येतील का?
हो, येणार 100%.
चालतंय चालतंय, चला धन्यवाद.
धन्यवाद.